नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, आज एक महत्त्वाचा विषय घेऊन तुमच्यासमोर येतोय. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना दोनशेपेक्षा कमी मार्क्स पडणार आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी एम बी बी एससाठी काय पर्याय असू शकतात त्या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. वास्तविक ऑल इंडिया कोट्यामधून ज्यावेळेस एम बी बी एसचा इच्छा विचार करतो त्यावेळेस दरम्यान पाचशेपेक्षा जास्त मार्क्स लागतील neet U G दोन हजार पंचवीसमध्ये. महाराष्ट्रामध्ये सर्व कॅटेगरीनुसार थोडासा फरक राहील, परंतु आपण open, S C B C आणि ओ बी सी आणि ई डब्ल्यू एस या कॅटेगरीचा आपण विचार करायला गेलो तर चारशे ऐंशी किंवा चारशे नव्वद एवढे मार्क्स असतील तर तुम्हाला गव्हर्नमेंट एम बी बी एसमध्ये ॲडमिशन मिळू शकतं. त्यानंतर दरम्यान चारशे चाळीस ते चारशे साठपर्यंत मार्क असतील तर तुम्हाला प्रायव्हेट कॉलेज महाराष्ट्रामधलं मिळू शकणार आहे. आता त्याखाली असेल तर वेगवेगळे पर्याय आहेत, परंतु मी आजचा जो महत्त्वाचा विषय घेऊन येतोय तो म्हणजे दोनशेपेक्षा कमी आणि जस्ट इलिजिबल मार्क्स असणाऱ्या स्कोअर असणाऱ्या विद्यार्थ्यांना एम बी बी एससाठी काय पर्याय असू शकतात. पहिल्यांदा एकतर इलिजिबिलिटी क्रायटेरिया गेल्या वर्षी एकशे बासष्ट ओपन कॅटेगरीचा आणि अदर कॅटेगरीसाठी एकशे सत्तावीस असा क कट ऑफ होता. तो यावर्षी पेपरच्या डिफिकल्टी लेवलनुसार पाहायला गेलं तर एकशे दहा ही ओपन कॅटेगरीचा कट ऑफ राहील आणि पंच्याऐंशी किंवा नव्वद अशा प्रकारचा पंच्याऐंशीच्या आसपास किंवा ऐंशीच्या आसपास हा कट ऑफ इतर सर्व कॅटेगरीसाठी राहील. जस्ट इलिजिबलपासून दोनशे मार्क्सच्या खाली असणाऱ्या मा विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्र राज्यामध्ये असणाऱ्या चोवीस वेगवेगळ्या प्रायव्हेट कॉलेजमध्ये आपल्याला एम बी बी एससाठी I Q कोट्यामधून ॲडमिशन घेता येऊ शकतं. या ठिकाणी सात लाख रुपये फीजपासून ते चौदा लाख रुपयेपर्यंत फीज आहे. फक्त काशीबाई नवले मेडिकल कॉलेजमध्येच चौदा लाख रुपये फीज आहे, बाकी सर्व दरम्यान दहा अकरा बाराच्या आसपास फीज आहे. या सर्व कॉलेजेसमध्ये थ्री टाइम्स म्हणजे तीन पट एवढी फीज भरून I Q कोट्यामधून आपल्याला ॲडमिशन घेता येऊ शकतं. ज्यावेळेस I Q कोटा किंवा इन्स्टिट्यूट कोट्यामधून किंवा मॅनेजमेंट कोट्यामधून ॲडमिशन घेतो त्यावेळेस तुम्हाला ऑनलाईन स्वरूपामध्ये सहा हजाराचं रजिस्ट्रेशन करून सी ई टी सेलकडे चॉईस द्यावी लागते. तुमच्या मेरिटनुसार तुमचा नंबर लागला की तुम्हाला तीन पटीचा डिमांड ड्राफ्ट काढावा लागतो आणि ॲडमिशन तुमचं कन्फर्म होत असतं. आता हा जो ऑप्शन आहे तो सात लाखापासून चौदा लाखाच्या महाराष्ट्रातल्या कॉलेजमध्ये आपल्याला I Q कोट्याचा एक ऑप्शन उपलब्ध आहे, परंतु ही जी फीज आहे ती तुम्हाला तीन पट भरावी लागणार आहे. त्यानंतर दुसरा जो पर्याय आहे तो म्हणजे डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये. बऱ्याच वेळा डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्हाला जवळपास दोनशेपेक्षा जास्त मार्क्स असतील तर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये मिळू शकेल. वास्तविक तो कट ऑफ जो आहे तो अडीचशेच्या वरती जाऊ शकतो, परंतु दोनशेपेक्षा कमी मार्क्स आहेत किंवा दोनशे वीसपेक्षा कमी मार्क्स आहेत अशा विद्यार्थ्यांना एन आर आयमधून आपल्या सर्व महाराष्ट्र राज्यातल्या डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन घेता येऊ शकणार आहे. त्यामध्ये भार महाराष्ट्र राज्यामध्ये असणाऱ्या चौदा डीम्ड युनिव्हर्सिटी, त्याचबरोबर कर्नाटकमधल्या बारा डीम्ड युनिव्हर्सिटी आणि संपूर्ण भारत भारत देशामधून जवळपास सत्तावन्न डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये एन आर आयमधून तुम्हाला ॲडमिशन घेता येऊ शकतं. आता या सर्वसाठी काय करावं लागू शकतं? एकतर एन आर आयचे डॉक्युमेंट्स पाहिजे. तुमचा कुणीतरी नातेवाईक हा परदेशामध्ये असेल आणि त्याच्या एम्बेसीचं एक लेटर असतं आणि त्याला स्पॉन्सर आपण नेमतो आणि आपले एन आर आयचे डॉक्युमेंट्स बनतात. ह्या एन आर आयच्या डॉक एन आर आयमधून तुम्ही चॉईस फिलिंग दिली तर त्याचं मेरिट खूप कमी असतं आणि चांगले चांगले कॉलेजेस तुम्हाला एन आर आयमधून मिळू शकतात. आता एन आर आयमधची फीज किती असते? दरम्यान महाराष्ट्र राज्यामध्ये सर्व कॉलेजचा जर विचार करायला गेलो तर प्रवरा पिम्स प्र प्रवरा किंवा त्याला आपण प्रवरा मेडिकल कॉलेज किंवा रुरल मेडिकल कॉलेज असं म्हणतो, हे डीम्ड युनिव्हर्सिटीची सतरा लाख पंचावन्न हजार रुपये एवढी फीज आहे. त्यानंतर जो पुढचा टॉपिक आहे तो म्हणजे एम जी एम. यावर्षी एम जी एमची फी एकवीस लाखावरून पंचवीस लाखावरती गेलेली आहे. तेवीस लाख पन्नास हजार एवढी फीज आपल्याला कृष्णा इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्सेसमध्ये आहे. दरवर्षी सात टक्के या ठिकाणी फीज आहे. डी वाय पाटील कोल्हापूर या ठिकाणी तेवीस लाख दहा हजार फीज आहे. साडेचार वर्षाची फीज घेतली जाते, कसल्याही प्रकारची वाढ नाही. D Y Patil medical college Pune या ठिकाणी सव्वीस लाख पन्नास हजार रुपये एवढी फीज आहे. दरवर्षी दहा टक्के वाढ होते आणि पाच वर्षाची फीज घेतली जातात. त्यानंतर D Y Patil medical college Navi Mumbai Nerul या ठिकाणी सुद्धा सत्तावीस लाख रुपये फीज आहे, साडेचार वर्षाची फीज घेतली जाते. त्यानंतर दत्ता मेघे मध्ये दोन इन्स्टिट्यूट आहेत, एकतर वर्धा आणि नागपूर या ठिकाणी सुद्धा मेरिटनुसार आपल्याला ॲडमिशन घ्यायचं झालं तर दरम्यान तेवीस ते पंचवीस लाखाच्या आसपास फीज आहे. परंतु या फीजच्या व्यतिरिक्त एन आर आय कोट्यामधून तुम्हाला तीस पंचवीस ते तीस ते चाळीस लाख एवढी तुम्हाला स्वरूपामध्ये एक्स एक्सपेन्सेस एक्स्ट्रा येऊ शकतात. त्यामुळे ज्या विद्यार्थ्याला एन आर आयमधून ॲडमिशन घ्यायचं आहे अशा विद्यार्थ्यांचासुद्धा महाराष्ट्रातल्या डीम्ड कॉलेजमध्ये ऑप्शन उपलब्ध होऊ शकतो. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की कर्नाटक राज्यामध्ये जवळपास आठ लाखापासून ते जवळपास चाळीस लाखापर्यंत एवढी फीज आहे आणि ही फीज निगोशिएट होऊन बत्तीस लाखापर्यंत येऊ शकते. दरम्यान दीड कोटीच्या आसपास किंवा एक कोटी दहा लाखापासून पुढे आपल्याला टोटल कर्नाटकमधला कोर्स हॉस्टेल आणि मेस सोडून आपल्याला ॲडमिशन घेण्याची संधी उपलब्ध होऊ शकते. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना एन आर आयचे डॉक्युमेंट्स असतील किंबहुना एन आर आय कोट्यामधून कॅटेगरी सीमधून जे काही तेलंगणा हे राज्य आहे महाराष्ट्राच्या शेजारचं, त्या राज्यामध्ये तुम्हाला जवळपास कॅटेगरी सीमध्ये पंधरा टक्के एवढे सीट्स आहेत आणि या ठिकाणी आपल्याला जवळपास पंच्याऐंशी लाखापासून ते एक कोटी पाच लाखापर्यंत टोटल पॅकेजमध्ये आपल्याला एम बी बी एसचं ॲडमिशन करता येऊ शकणार आहे. बऱ्याच वेळा गेल्या वर्षीपर्यंत आपण ते तामिळनाडू आणि पॉंडिचेरीच्या दोन्ही राज्यामध्ये जवळपास चोवीस लाखापासून सत्तावीस लाख रुपये एवढी फीज असणाऱ्या पंधरा ते सोळा कॉलेजेसमध्ये फीज काही कॉलेजेसमध्ये निगोशिएट होताना आपण पाहिलेली आहे. परंतु गेल्या वर्षी पहिल्या राऊंडमध्ये फीज निगोशिएट झाली, परंतु नंतरच्या राऊंडमध्ये निगोशिएट झालेली नाही. यावर्षी जर आपण पाहायला गेलं तर ही फीज कमी होण्याची शक्यता पहिल्या राऊंडला तर शंभर टक्के नाही होणार. पहिल्या राऊंडमध्ये त्याकडचा रिस्पॉन्स जर कमी असेल तर सेकंड राऊंडपासून आपल्याला फी निगोशिएट करून आपल्याला दरम्यान दरम्यान नव्वद ते पंच्याण्णव लाखाच्या पॅकेजमध्ये आपल्याला त्या ठिकाणी सुद्धा एम बी बी एसचं ॲडमिशन घेता येऊ शकणार आहे. एकंदरीत ज्या विद्यार्थ्यांना अगदी जस्ट इलिजिबल मार्क्स आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी एन आर आयच्या कोटामधून कॅटेगरी सीमधून तेलंगणामध्ये, त्याचबरोबर कॅटेगरी सीमधून आंध्र प्रदेशमध्ये किंवा इन्स्टिट्यूशन कोट्यामधून महाराष्ट्र राज्यात किंवा कर्नाटक राज्यामध्ये सुद्धा एन आर आय कोट्यामधून ॲडमिशन होण्याची संधी उपलब्ध होऊ शकते. आपल्या सर्वांसाठी ही सुविधा मात्र आपल्या करिअर मेकिंग गायडन्सच्या माध्यमातून शंभर टक्के तुम्हाला देण्याचा आपण प्रयत्न करतो. वास्तविक आप आजपर्यंतच्या खूप साऱ्या विद्यार्थ्यांना याचा लाभ झालेला आहे. एन आर आयमधील सर्व डॉक्युमेंट्स आणि त्याची सर्व प्रोसेस करून एम सी सीच्या अगोदर येणाऱ्या एन आर आयच्या लिस्टमध्ये लिस्टमध्ये तुमचं नोंदणी करून ॲडमिशन शंभर टक्के करण्याचा जो कन्सेप्ट आहे तो आपल्या करिअर मेकिंग गायडन्सच्या माध्यमातून सुरू झालेला आहे. ज्या विद्यार्थ्यांना असे मार्क्स आहेत आणि ज्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे अशा विद्यार्थ्यांनी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती संपर्क करून आपल्या पेड काउन्सिलिंग प्रोग्राममध्ये येऊ शकता किंवा प्रत्यक्ष भेटायला येऊ शकून तुम्हाला शंभर टक्के ॲडमिशन करण्याचा फैसला आम्ही करू. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने.